महिला दिनानिमित्त सरकारचे लाडक्या बहिणींना मोठे गिफ्ट. महायुती सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येतात. जानेवारीपर्यंतचे आतापर्यंतच्या हप्त्यांचे पैसे महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. मात्र फेब्रुवारी महिना उलटूनही आता मार्च महिना उलटला तरीही फेब्रुवारीचे 1500 रुपये काही लाडक्या बहिणींच्या खात्यात अद्याप आलेले नाहीत. त्यामुळे फेब्रुवारीचे आणि आता मार्चचे पैसे असे एकूण 3000 रुपये कधी मिळणार असा सवाल अनेक पात्र महिलांच्या मनात आहे. आता याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन असतो. त्यातच महिला दिनाच्या निमित्ताने महायुती सरकारने आता लाडक्या बहिणींना भेट देण्याचे ठरवलेले आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. विशेष म्हणजे यावेळी महिलांना फेब्रुवारीचा तर हप्ता मिळणार आहेच, पण तेव्हाच त्यांच्या खात्यात मार्च महिन्याचाही हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच पात्र लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन्ही महिन्यांचे मिळून एकूण 3000 रुपये एकत्रच मिळणार आहेत असे समजते. त्यामुळे लाडक्या बहिणींचा महिला दिनही यंदा गोड होण्याची चिन्हे आहेत. गेल्या वर्षी जुलै महिन्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेली ही योजना गेल्या वर्षी जुलै महिन्यात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेली ही योजना विधानसभा निवडणुकीत प्रचंड यशस्वी ठरली. या योजनेमुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळाले. महायुतीला 232 जागा मिळाल्या. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांना मिळून 50 जागाही मिळाल्या नाहीत. विधानसभा निवडणुकीत महायुतीला पुन्हा निवडून दिल्यास लाडक्या बहिणींना 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये देण्याचे आश्वासन जाहीरनाम्यात देण्यात आलं होतं. हे 2100 रुपये कधी मिळणार असाही सवाल अनेकांच्या मनात आहे. या अंमलबजावणीबाबत आमदार अनिल परब यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधीला उत्तर देताना महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी उत्तर दिले. राज्याचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांनी अशी कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. सरकार एखादी योजना जाहीर करते तेव्हा जाहीरनामा हा 5 वर्षांचा असतो. अर्थसंकल्पात याबाबत निर्णय घेतला जाईल. मात्र सध्या 2100 रुपयांची कोणतीही घोषणा झालेली नाही. यामुळे लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळवण्यासाठी वाट पाहावी लागू शकते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.